कंपास आणली.
तुला आणते म्हणलं मी, तुला कंपास कशाला पाहिजे? अशी दुसरी कंपास नाही का?
नाही पाहिजे.
त्या पोरी सेवा करते का तू? तू समजत नाही तुले?
पाहिजे.
हा. तर नमस्कार सगळ्याला. तर काल होती वटपौर्णिमा. तर काल आम्ही वटपौर्णिमेला गेलोच नाही, पण मला कोमलसाठी खूप वाईट वाटत आहे, कारण की ती तुम्हाला माहिती आहे की ती बिमार होती म्हणून. <coughs> आणि मागच्या वटपौर्णिमेला ती पूजा करायला गेली ती आणि या वटपौर्णिमेला नाही गेली. रुद्र तिचं तुम्हाला झोक्यात झोपेल. आणि आज पोरी जायला ट्युशनले म्हणून आवाज वातावरण खूप शांत आहे आणि रुद्र आहे झोपेल. तर आता जर एखाद्या वर्षी तसंही सही, आणि नाहीतर यावर्षी कोमलला पूजा करायला जमत नव्हती ना, कारण तिले दिवस असल्यामुळे ती पूजा करत नव्हती. पण तरी पण थोडंफार समजा ओटी भरायला चालत नव्हती तिले. तर जाऊ दे आता काय करता आपण याच्यासाठी. तर आज आम्हाला जाणार वह्या आणायला, कारण की वह्या पुस्तकं पोरीले शाळेत पुस्तकंसुद्धा भेटलेले. आणि आता दोन तीन दिवस झाले शाळा उघडून. तर मला तर आता आणि शाळेतले सुद्धा हे आले ना, लिस्ट आलेली लिस्ट आलेली आहे की पोरीला वह्या पुस्तकं आणा म्हणून. तर आज तिकडे जाऊया. तर पाहू आता किती होत्या काय होत्या पोरीच्या, कारण की शिक्षणाला सगळंच पाहिजे ना म्हणून. तर मला चला आज जाऊन घेऊन येऊया. तर आता तिकडे जाणे मला, आता तुमची दाजी येतील वावरातून आणि ते आले की आम्ही लगेच जाऊया. आणि आमच्या गावात काही भेटत नाही, तर आम्हाला कुऱ्याला जाणं पडणार आहे. तर आम्ही कुऱ्याच्या दुकानात जाऊनच घेऊया. तर म्हणलं जाऊन येऊया. पण आता आभाळसुद्धा खूप आलेलं आहे आणि आमच्याकडे पाणी काही पडलं नाही, पण आभाळ खूप येईल आज. उन्हाचं ऊन म्हणून काहीच नाही आहे. तर आता पाहू, आता आलं कधी पाणी तर राहू जाणं पडेल, नाही तर मग जाणं पडेल. आणि गेले तिकडं नक्की शूट करून आणीनच मी. तर म्हणलं जाऊन येऊया एकदा. आणि पोरीचा सुद्धा वांदा चालू आहे, कारण की शाळा उघडल्या आहे, त्यांना अभ्यासाला वह्या पाहिजे, जुन्याच वह्या त्या अभ्यास चालू आहे त्यांचा. आणि सानूला रजिस्टर आणले होते, पण मग ह्या दोघी दोघीला नव्हते आणले, तरी सानूच्या वह्या राहिल्या आणायच्या. तर म्हणलं चला जाऊन घेऊन येऊया एकदा. तर आता पाहते मी त्यांना फोन लावून पाहते एकदा, तर या म्हणते लवकर घरी. आणि तिकडला शूट घेईनच थोडंफार, काय काय घेतलं काय काय तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवीनच. कारण की तिघी बहिणीचा खूप वांदा चालू आहे की ह्या वह्या आणा पुस्तकं आणा, वह्या आणा पुस्तकं आणा. आणि म्हणलं जाऊन येऊ एकदा, यांचा वांदा कमी होऊन जाईल. तर ते नक्की येतीलच आता, आणि ते आले की आम्ही लगेच झोपूया. पण पाणी आता आलं तर राहून जाऊ, नाही तर नाही कधी आलं जाऊ मग. तर चला मग तिकडे गेल्यावरतीच भेटूया. तर बघा मग आम्ही गेलो कुऱ्याला दुकानामध्ये आणि ह्या दुकानात सगळंच वस्तू भेटतात. तर मी आणि सोहनचे पप्पा गेलो आम्ही दोघंजणं. तर ह्या वह्या आणल्या <clears throat> शंभर पेजच्या दहा वह्या आणल्या त्या, कारण की राणीचं असं म्हणणं आलं की एका विषयात दोन वह्या पाहिजेत. मग आम्ही ह्या दहा वह्या अलग आणल्या आणि दोनशे पेजच्या वह्या दुसऱ्या आणल्या त्या आम्ही ना. आणि अजून म्हणजे राणी राणीचं म्हणजे किती, राणीच्या द दहा वह्या दो शंभर पेजच्या, आठ वह्या दोनशे पेजच्या, दोन रजिस्टर, दोन चित्रकलेच्या वह्या, एक तर कोणचा लंगडा, अजून त्या फुलपट्ट्या. म्हणजे तिच्यापाशी कॉम्पास होती पण तिच्या तिच्या लंगडा तिचा तुटला होता, म्हणून ती म्हणे मला फुलपट्ट्या आणि तेच आणून द्या म्हणून. तर आम्ही चार रजिस्टर घेतले तिच्यासाठी, दोन सानूसाठी आणि दोन राणूसाठी. आणि ऑलरेडी रजिस्टर होते सानूपाशी, म्हणजे पण तिच्यापाशी सात आठ रजिस्टर होते, पण ती तरी म्हणे मला दोन रजिस्टर आणा. तर मग दोन रजिस्टर आणले तिले. तर या दुकानामध्ये सगळंच होतं विकायसाठी येईल, पण काय काय हवं होतं ते आम्हाला माहीत नव्हतं. मग मी लगेच आपल्या सानूला फोन लावला आणि तिला फोन लावून विचारलं की तुला काय काय पाहिजे म्हणून. तरी तिनं एवढंच सांगितलं मला आणि ती म्हणे बाकीचं मी नंतर सांगेन, तर तुम्ही डबल संतवा आणजा, कारण की मॅडमने तिला जेवढं सांगितलं तेवढंच आणलं तिनं आणि मागचा नंतर सांगेन म्हणे. तर मग आम्ही ना दो तीन चित्रकलाच्या वह्या घेतल्या आणि दोन रंग पेंट पेन्सिल घेतल्या, म्हणजे रंगखडू घेतले, कारण की आपल्या राणूले दोन चित्र चित्रकलाच्या वह्या आणि आपल्या सोनलला एक सांगितली होती म्हणून. आणि तिथं पाणी आलं वाटतं नाही, पाणी आलं वाटतं देवाचं, देवाचं पाणीसुद्धा आलेलं आहे. तर थोडं पाणी चालू आहे आमच्या इकडं. आणि माईकवर करते, कारण की तिथं ऊन तापत होतं खूप, पंखे चालू होते, पंख्याचा आवाज खूप येत होता, म्हणून मग म्हणलं घरी गेल्यावरती आपण चर्ची बोलूया. आणि तुम्ही बघू शकता इथं नववी दहावी सगळीचे पुस्तकं भेटतात. आणि ह्या तीन वह्या सुद्धा चार वह्या घेतल्या आपण सोनूसाठी मिक्स वह्या, कारण की त्यांना मला चार आणि तीन दिला, त्याच्यामध्ये थांबा थोडंसं मी खालून आणतो म्हणे गोडाऊन म्हणून, म्हणलं आणा मग. आणि सोनच्या पप्पा व्हिडिओ घेत होते. आणि अजून ते काही दुसरं सामानसुद्धा होतं त्यांच्यापाशी, ते सगळं सामान आपण घेऊन घेतलं व्यवस्थित, कारण की आपल्याला पोरींसाठी घेणं होतं ना. दप्तरसुद्धा तिथे भेटत होते, स्कूल बॅग बघू शकता तुम्ही. तर याने आम्हाला कंपाशी दाखवला, पण आम्हाला कंपाशी एकदम आवडलाच नाही, एकदमच लोकल माल होता. बघू शकता तुम्ही, एक बी कंपास आम्हाला त्यातली आवडली नाही. मला नकोच, ऑलरेडी घरी आहे मला कंपास, फक्त आपण त्या स्केल पट्ट्या आणि तो लंगडा असतो तोच घेऊया. तर मी नाही म्हणलं, मला कंपास नकोच म्हणलं. मग त्यांनी वापस केलं, म्हणजे राहू द्या म्हणे, मग मी तुम्हाला देतो म्हणे वरचं सामान, मला देऊन द्या. तर तिथं बघू शकता पेनसुद्धा खूप क अलग अलग कंपनीचेसुद्धा होते. पेन होते, पेन्सिल, खोरोबर, जे आपल्या शाळेत लागतं सामान ते सगळं सामान त्या दुकानात होतं. म्हणून आम्हाला जास्त काही हिंडायचं कामच नाही पडलं, म्हणजे हिंडायचं आम्ही हिंडलोच नाही कुठं, नुसतं आम्ही डायरेक्ट दुकानात गेलो आणि दुकानात आम्ही सगळं सामान व्यवस्थित आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या दुकानात सगळं भेटतं.
तुम्हाला जे पाहिजे असेल ते. तर आम्ही दोन कलरसुद्धा घेतले होते आणि आपल्या सोनलले राणीले. सोनलसाठी एक इंग्रजी उजळणी आणि एक मराठी उजळणी घेतली, कारण त्याच्या मॅडमने सांगितलं होतं तिला. आणि त्या गिफ्टसुद्धा भेटतं तुम्हाला, जे काही नवीन गिफ्ट तुम्ही कोणाला देता ते सुद्धा भेटतं इथं. म्हणजे या दुकानात आम्हाला जे पाहिजे ते भेटतं म्हणून आम्ही दुकानात आलो. मेडिकलसुद्धा आहे या दुकानामध्ये, औषधं गोळ्या वगैरे, किराणा दुकानसुद्धा आहे. म्हणजे एक मोठं दुकान आहे, त्या दुकानात आम्ही गेलो होतो, तुम्ही बघू शकता. म्हणजे त्यांचं म्हणणं कसं आलं की बा आपल्या दुकानात कोणी गिऱ्हाईक आलं की ते वापस गेलं नाही पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. म्हणून ते सगळं सुविधा एकदम मस्त होती दुकानामध्ये. तर सोनचे पप्पा व्हिडिओ घेत होते, मला थोडासा घ्या शूट म्हणलं, कारण तुम्हाला मी म्हणलं होतं ना मी थोडा शूट करून काढून आणि म्हणून. आणि त्यांना यायला खूप उशीर झाला, म्हणजे आम्ही पाच साडेपाच वाजता गेलो आम्ही. तर ते नाही म्हणे म्हणे आपण आता आपण चाललं जाऊ म्हणे, पण उशीर होऊन यायला. तर त्यांना म्हणलं चला आपलं डायरेक्ट एका दुकान जाणे आणि त्या दुकानात आपण सगळं सामान आपल्याला भेटून जाईल, म्हणून आम्ही दोघंजण चाललो आलो. तर तुम्ही बघू शकता. आणि मी विचारच करत होते काय घ्यायचं काय घ्यायचं. तर एक पॅड आपण ह्या सोमसाठी सोमसाठी घेतला, कारण की सोमचं बड्डे गिफ्ट राहिलं होतं ना. तर मग मी त्यांना पॅड मागितला, पण मला तोच पॅड आवडला आपला याचा भीमचा. तर मग तो पॅड घेतला मी ना, म्हणलं हे राहू द्या, हे समजा मुलींसाठी चांगले वाटतं म्हणलं, हे परीचे याचे त्याचे. पण तो पॅड मला सोमसाठी चांगला वाटला, तर मग मी ना पॅडच सोमसाठी घेतला, कारण ती त्याचा बड्डे होता आणि त्याच्या बड्डेच्या दिवशी मला पोरीनं काही सुसू दिलं नाही. आणि आपला रुद्रसुद्धा बड्डेला गेला, त्याने रुद्रला म्हणजे प रुद्र तसे चालला गेला आणि सोनल राणू या तिघी बहिणी चालल्या गेल्या त्या, आणि आयुषसुद्धा गेला, पण त्याला बड्डे गिफ्ट काहीच नेलं नव्हतं त्यांनी. तर म्हणलं चला तेच करूया. आणि मी एक स्पेशल पॅड आपल्या सोमसाठी घेतला, म्हणलं हा तरी त्याला कामं येईन, तर पॅडच घेतला मग मी ना. तुम्ही म्हणता दुसरी काही वस्तू घ्यायची, पण नाही, मला पॅडच आवडला मग मी पॅडच घेतला आता. कारण गिफ्ट तर कोणी बी देतं, पण मग हा कसं पॅड त्याच्या ट्युशनला जायला कामा येईन, त्याला शाळेत अभ्यास करायला सुद्धा कामा येईन, म्हणून पॅडच घेतला. तर ह्या वह्या आपण चोवीस घेतल्या होत्या दोघी बहिणीसाठी, सानूसाठी आणि सो राणीसाठी. आणि सोनलला आपण मिक्स वह्या घेतल्या होत्या ऑलरेडी. आणि <coughs> आणि तसे मी तिला अजून चार वह्या दुसऱ्यासुद्धा आणल्या होत्या, म्हणजे दोन रेगी चार आणल्या होत्या आणि डब्याचे चार आणल्या होत्या. दोन रेगी वह्या दोन घेतल्या होत्या आणि चार रेगी दोन घेतल्या होत्या. मला तुला लागल्यात आपल्या अजून काही सामान तुम्हाला लागलं तर मी अजून इथं जाईनच ना, मग तुम्हाला घेऊन येईन मी. फक्त तुम्ही विचार करा, मला सांगा तुम्हाला काय पाहिजे म्हणून. तर ते तडले ते काका म्हणे तुम्ही एकदा सगळं तुमचं सामान व्यवस्थित बघून घ्या, जे करून तुम्ही घरी गेल्यावर तुम्हाला काही हे नाही झालं पाहिजे. तर मग आम्ही गेलो दुकानामध्ये आणि आम्हाला काही सामानसुद्धा घ्यायचं होतं, किराणा सामान, ते सुद्धा आम्ही घेतलेलं आहे. तर काय घेतलं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, मग व्हिडिओ पुरा बघा. तर त्याच्यात आपली बॅग आपली फुल भरली होती, सामान ठेवायला जागा नव्हती, तरी आम्ही ना व्यवस्थित सामान ठेवलं. म्हटलं चला बघू शकता तुम्ही.
आणि लेकरासाठी काही ना काही तर घेणंच पडतं ना म्हणून. सांगतेस नाही, सांग कोण कोणतं कोणा कोणा आणलं पाहिजे पा, किती किती बाया पाहिजे कोणा कोणाला.
मला काय हे
रुद्रासाठी काय आणलं?
अरे थोडी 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 पडले. हे पा
हे मले मोडला बी व मोडला
ह्या तीन, हे पाय
हा.
मये.
आण आण इकडे पाय सोनल, ह्या तीन वेळा ठेवून दे आता या.
हम्म.
आणि तुला मी ना धरे धर आता तुझं हाय धरा तू.
दोन वेळा दे ना मले.
हे खडू मला एकासाठी आणले बरं, मला एकाला खायला हे की बरं.
मोडला बी आता.
एक एक चित्रकलाची वही आणली मला, का चित्रकलाची वही द्या.
एक मये.
सांग तुला चित्रकलाची वही पाहिजे होती काय?
वा, वाटप झाली आहे आता सगळी वयाची पुस्तकाची.
नाही अजून वाटप नाही झाली अजून, नाही अजून थांब, आज वाटप करायची.
हं?
हे पॅट कोणाचा आणला मम्मी?
अजून वाटप राहिलीच आहे.
कसं होतं
हं. अय, सगळं सामान एका एका ठिकाणी ठेव आणि कोणचं कोणाचं आहे ते देऊन दे.
हा हा बरोबर देते माफी. ओ बाय, हे बाय, हे बाय, हे बाय,
दोन रुपये.
नाही घेणार.
दोनशे पेजेसच्या वह्या आहे.
थांबा जरा,
हाय.
थांब जरा थांब.
दोन रुपये हाय का सुट्टे कुठं?
हे पाय तुला किती बाय पाहिजे वा?
थांबा जरा.
काही याद नाही.
हा ह्या वया तुपल्या आहे पुरेची पुरे.
मा एवढे मोठे मले.
का हो, तुमचं काय आहे हो?
मम्मी हे किती आणलं का?
हा तुला सात वया पाहिजे ना?
कसं काय आठ ना एक सारख्यानी पाहिजे मला, अलग अलग पाहिजे.
ठीक आहे, सात वया तुपल्या.
आई ओ बापा, तू लंगडा लागतो.
थांब बाळा, थांब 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 थांब. हा तुला किती पाहिजे वा? एक दोन सहा. हम्म ह्या सात वया तुपल्या.
आठ ना.
आठ का? हा
मालकासाठी काय आणलं तुम्ही ते सांग पहिले, जाऊ दे.
काय पाहिजे? हा हे घे
ह्या खालच्या कोणाच्या?
तिच्यासाठी.
<laughs> खोकं दिलं का खाली?
सानू ह्या किती पाहिजे?
लंगडायचं.
किती पेजेसच्या आहे त्या?
कंपास घेऊन देऊ मला.
त्या सारख्याच आणल्या मी ना. हे मला शंभर पेजच्या मग ते घ्यायला पुरत नाही.
कंपास घेऊन दे मला. मला कंपास नाही. आहे कंपास घेते वापिस.
एक दोन तीन चार पाच
अकरा पाहिजे ते अकरा.
हे किती मोज?
हम्म, घेऊ नको.
एक, दोन,
पप्पा कंपास घेते.
हे पाय हे दोन डब्याच्या बाय तुपल्या.
चार, पाच, सहा. अय, सहा ह्या.
हां सात आणि आठ.
सात आणि आठ.
मला ना.
हां हे दोन तुपले अजून. आणि त्या दोन तापाशी चार घ्यायच्या ते येईल होऊन जाईल ना?
आठच आहे. नाही.
दोन वर्ष शिल्लक आले ना मग? दोन वर्ष शिल्लक आणले ना?
अकरा पाहिजे नाही, आठच आहे ना.
मम्मी मम्मी
पण मग दोन शिल्लक आणले गोष्ट.
आई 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 आई.
मग ते मग पण बरोबर आहे, दोन गणिताचे.